हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
आपल्याला हे समजायला हवं की आपले आपले विचार कसे आहेत, आपल्या आध्यात्मिक जीवनावर परिणाम करणारे किती तणाव आहेत ज्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावरही होतात. किती जणांना पटतंय मी काय म्हणतेय ते सांगा? ठीक आहे. आता बघा, तिथे बसून सहमत होणं छान आहे, पण एक सांगू का, जसे बदल मी मी माझ्या आयुष्यात केले तसे बदल तुम्हालाही करावे लागतील. मी जॉयस मायर आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. तणावमुक्त व्हायचं असेल ना तर गती कमी करा जरा. नोट्स घेत असाल तर लिहा स्लो डाऊन, आणि चार पाच सहा दहा वीस पाट्या तुमच्या घरात लावून ठेवा. जरा हळू, जरा हळू, जरा हळू, जरा हळू, जरा हळू, गती कमी, गती कमी, गती कमी. आमीन. मला माझ्या कुटुंबात चिडवतात, हे मजेदार नसलं तरी सांगतेच एकदा. मी कशी आहे ते दिसतं यातून. एक गोष्ट करत असताना मी नेहमी पुढच्या गोष्टीची तयारी करत असते. म्हणजे आम्ही घरी घरी जात असताना घर जवळ आलं की मी दाराच्या किल्ल्या बाहेर काढून ठेवते. आणि बघा, मला दार उघडायची किती घाई असते ते. आणि माझ्या मुलीबरोबर जेव्हा मी कारमधून जाते तेव्हा ती म्हणते की आई थांबतेस का, मला जरा माझी गाडी थांबवू दे मग उतर, घाई करू नकोस गाडी थांबण्याआधी उतरायची. आणि मी हे का करते मला माहीत नाही, पण माझा हात त्या दाराच्या हँडलवरच असतो. म्हणजे थांबली की मी उतरायला तयार, अगदी तयार. आणि नेहमी काय होतं की आम्ही गाड्या भाड्याने भाड्याने घेतो आणि मला सफेद रंगाच्या गाड्या जास्त आवडतात आणि मी पांढऱ्या रंगाच्या गाडीमधनं जास्तीत जास्त वेळा जाते. तर एके दिवशी मी सेंट लुईसमधल्या एका रेस्टॉरंटमधनं बाहेर आले आणि तिथे एक पांढरी कार उभी होती आणि मी न बघता त्यात शिरले. आणि काय झालं असेल बघा, कारमध्ये मला ओळखणारी व्यक्ती होती. टीव्हीवर ती मला पाहायची आणि ती मला ओळखायची आणि ती अशी झाली की आ! <laughs> म्हणजे एक सांगू, मी मी काही गोष्टी अशा करते आणि अशा वेळी मला वाटतं माझं डेवसारखं व्यक्तिमत्व असतं तर, पण नाहीये ना मी तशी, नाहीच आहे. धन्यवाद. बघा, देवाने मलाही तुमच्यासारखंच बनवलंय, म्हणजे तुम्हाला माझं म्हणणं पटेल. देवाची स्तुती असो.
मला वाटलं तू डेव्ह आहेस, तू डेव्ह नाहीस, मी तुला हाय कसं करू? प्रत्येक विचार आणि शब्द हा एका बीजासारखा आपल्या जीवनात काहीतरी निर्माण करतो. हृदयातला माणूस हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, पण तो कायमचा लपत नाही ना, हे बघायला हवं तुम्ही. <laughs> लूक अध्याय बारा दोन, उघड केले जाणार नाही असे काहीच झाकलेले नाही व जे कळणार नाही असे काहीच गुप्त नाही. बघा, एकोणीसशे शहात्तरमध्ये माझं माझं तारण झालं, तर माझ्याकडे एक पुस्तक त्यावेळेला मला मिळालं, कम अवे माय बिलव्ड. मला माहीत नाही तुमच्याकडे ते पुस्तक आहे की नाही, पण पण ते पुस्तक मी वाचायचे. ते पुस्तक मननासाठी अतिशय योग्य पुस्तक आहे, जे जे म्हणतं की तुम्ही चिंतित असता तेव्हा तुमच्या शरीराला बरं कसं करायचं. <laughs> बघा, तुम्ही चिंतित असता तेव्हा तुमच्या शरीराला बरं कसं करायचं, कारण आपण सतत तर निरोगी राहू शकत नाही. जोवर तुम्ही जोवर तुम्ही अस्वस्थ असणार आहात तोवर तुम्ही आजारी असणार आहात आणि तुमच्या भरपूर भरपूर गरजा असणार आहेत, पण तुम्ही देवाच्या प्रेमळ काळजीमध्ये स्वतःला सोपवायला हवं. आणि बायबल असं म्हणतंय की त्याला तुमची चिंता आहे, त्याला तुमची काळजी आहे, पण तुमची तुमची काळजी तुम्ही त्याच्यावर सोपवा. तर मिस्टर डेव्ह मायर, तुम्ही माझी काळजी घेणार आहात. बघा, डेव्ह हा ख्रिस्ताच्या प्रीतीत आणि एका चांगल्या वातावरणात वातावरणात वाढला आणि मी जणू जणू काही मनोरुग्णालयात वाढले आणि त्यामुळे मी त्याचा कायम फायदा घेतला. आणि ज्यांची वाढ चांगल्या वातावरणात होत नाही ते लोक हतबल असतात. काहींना इतरांपेक्षा चांगली सुरुवात मिळते, कित्येकांना ती मिळत नाही, कारण सैतान आधीपासूनच तिथे असतो आणि सैतान कायम आपल्याला भरकटवण्याचंच काम करतो. आणि बघा, जर तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला देवाच्या आदरयुक्त भीतीत आणि चांगल्या वातावरणात वाढवलं वाढवलं असेल तर तुमच्या गुडघ्यावर या आणि देवाचे आभार माना. आमीन. कारण खरंच या गोष्टीमुळे तुमच्या आयुष्यावर खूप फरक पडतो. असं म्हणतात, आपलं व्यक्तिमत्व आपल्या बालपणीच्या काही वर्षात तयार होत असतं. आणि बघा, जेव्हा बालपणच वाईट जातं तेव्हा चांगल्या शेवटासाठी तुम्ही देवाकडे मदत मागावी आणि त्यात काही हरकत नाही. आपण जर देवाच्या इच्छेने चाललो तर तो आपला उपयोग करून घेतो.
बघा, सतत वाईट वाटणं या इतकी वाईट गोष्ट कुठली नाही. आपल्याला चांगलं वाटावं अशी देवाची इच्छा आहे आणि म्हणून तर आपण उत्साही आणि उत्कट होऊन जीवनाचा आनंद घ्यायला हवा. जेव्हा तुम्ही तणावग्रस्त असता, तुम्हाला सोबत मिळणं कठीण होतं आणि मग मग तुम्हाला डोकेदुखी होते, पोटदुखी होते, सगळ्या प्रकारचे रोग होतात. मग आपण डॉक्टरांकडे धावतो, औषधं घेतो आणि मग हे आणि ते आणि सगळे एकमेकांशी भांडायला लागतात. मग चला आता आपण काय करायला हवं तर, अहो कष्टी आणि भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हास विश्रांती देईन. तुमचं मन शांत असेल तेव्हाच तुमचं शरीर निरोगी राहू शकेल. म्हणून जर तुम्हाला आजारातून बरं बरं होण्यासाठी देवाची सोबत हवी आहे, तुम्ही एक एक गोष्ट करायला हवी, ती म्हणजे काळजी करायची नाही, अगदी तुमच्या आरोग्याचीही, अगदी तुमच्या आरोग्याची आणि मनाचीही. चिंता ही विनाशकारी शक्ती आहे आणि ती ती तणाव निर्माण करते आणि तणाव हा वेदनांचाच मार्ग असतो. वा, आपण खूप काळ या विषयावर बोलू शकतो. आणि भय हे शारीरिक कल्याणासाठी घातक आहे. आणि बघा, मी भीतीत वाढलेले आहे. त्या भीतीने माझं आयुष्य पोखरून टाकलं होतं. राग हा तुमच्या आयुष्यामध्ये विष ओततो, ज्याला कुठलंही औषध बरं करू शकत नाही. विचार करा यावर. मी खूप संतापायचे, म्हणजे माझ्या बाबतीत जे घडलं त्याबद्दल मला चीड आहे, पण मला कळायचंच नाही तेव्हा आणि मला इतका राग यायचा, त्याचा माझ्या आरोग्यावर परिणाम व्हायचा. कळतंय ना मी काय म्हणतेय ते? धन्यवाद. Thank you, love you too. असंच माझ्यावर प्रेम करत राहा तुम्ही. ठीक आहे. नीतिसूत्र अध्याय चौदा वचन तीस, ज्या वचनाच्या विरुद्धच आपण वागतो. शांत अविचलित मन आणि हृदय हे शरीरासाठी जीवन आणि आरोग्य आहे. ऐकलत का नीट?
पण आपण लागू करतो का ते आपल्या आपल्या स्वतःच्या जीवनात? खरं तर किती छान वचन आहे हे, पण जर आपण ते आपल्या जीवनात लागू केलं ना, तर तुमचं मन आणि हृदय हे शांत आणि अविचलित होईल. तुम्ही दिवसभरात किती वेळ रागावलेले असता? तुमच्या आयुष्यात किती क्षमाशीलता आहे? किती शांतपणे जीवन जगता तुम्ही? का सतत घाईघाई करता? किती तणावग्रस्त आहात तुम्ही? तुम्ही तुमच्या जीवनात असं काही करण्यात वेळ वाया घालवताय का की ज्याचा तुमच्या आयुष्यात तुम्हाला काहीही फायदा नाहीये? मग तो सगळा वेळ हा अगदी व्यर्थच जातोय, नाही का? बघा, तुम्ही नको ती गोष्ट करण्यात वेळ वाया घालवता आणि आणि स्वतःला फक्त थकवत राहता आणि मग हळूहळू तुम्ही विश्रांती कशी घ्यावी हेच हेच तुम्हाला आठवेनासं होतं. <laughs> शांत आणि अबाधित मन आणि हृदय हे शरीराचं जीवन आणि आरोग्य आहे, पण मत्सर आणि क्रोध आणि राग हाडं कुजवण्याव्यतिरिक्त काहीही करत नाही. वाह! तुमच्या आरोग्यावर परिणाम करणाऱ्या नकारात्मक भावना कुठल्या आहेत? मला एक छान यादीच मिळाली आहे इथे. राग, मत्सर, आत्मदया, क्षमाशीलता, द्वेष, असंतोष, भीती, कटुता, निराशा, नाराजी, हतबलता, तक्रार करत राहणं, न्याय करणं, निंदा करणं, असंतोष, याचा काही उपयोग नसतो. तुमची शारीरिक ऊर्जा ही देवाने तुम्हाला दिलेली देणगी आहे, जी त्याच्या वैभवासाठी उपयोगात आणा. त्याच्या देणगीचा वापर न करता सतत निराश आणि नकारात्मक राहणं हे स्वतःला स्वतःला नष्ट करण्यासारखं आहे. कुणाशी तुम्ही जुळवून घेऊ शकणार नाही. असे होऊ नका. आनंदी राहायला शिका तुम्ही. बघा, भांडण करून काहीतरी मिळवण्यापेक्षा गोडीने राहणं कधीही चांगलं असतं. आणि बघा, हे मी स्वतःला सांगेन जर तुम्हाला ते ऐकायचं नसेल, कारण हा संदेश माझ्यासाठीही असतोच. मला तुमचं माहीत नाही, पण मला सकस आणि चांगलं अन्न खायचंय. <laughs> टीव्हीवर सुद्धा काहीतरी जंक पाहायचं नाहीये मला. तुम्हीच तुमचा रिमोट व्हायला हवं खरं तर, कारण आपलं नियंत्रण हे आपल्याच हाती असायला हवं, दुसऱ्या कुणाच्या हाती नाही. हे खूपच मजेशीर आहे.
तुम्ही मुक्तपणाने विचार करा आणि गुप्त विचारांमध्ये तुम्ही जे पेरताय ना तेच कापणार आहात. प्रेम आणि दयाळूपणा पेरा, त्याचा मोबदला तुम्हास मिळेल. औदार्य आणि कृतज्ञता पेराल तर कधीही तुमच्यावर गरिबी येणार नाही आणि तुम्ही स्तुती कराल तर भरपूर आनंदाची कापणी कराल. आता बघा, बायबल बायबल असं म्हणतंय की आनंदी हृदय हे उत्कृष्ट आनंदी हृदय हे उत्कृष्ट अशा उत्कृष्ट अशा औषधासारखं आहे, त्यामुळे ते महत्त्वाचं आहे. तुम्ही त्या माणसाची गोष्ट ऐकली आहे का जो मरायला टेकला होता आणि तो एक तो एक गमतीशीर चित्रपट पाहत होता आणि तो पाहून तो इतका हसला इतका हसला की तो पूर्णतः बरा झाला. तुम्ही फक्त हसा हो. मला आठवतंय एकदा माझं माझं डोकं खूप खूपच दुखत होतं आणि मी खूप लोकांमध्ये बसले होते आणि कोणीतरी गंमत केली काहीतरी, मी पोट धरून हसायला लागले आणि नंतर मला जाणवलं की डोकेदुखी गायब झाली आहे माझी. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण आपण जितके आपण जितके आनंदी राहू ना तितकेच निरोगी राहू. म्हणून हे खूप महत्वाचं आहे, सतत हसत राहणं, आनंदी राहणं. किती जण किती जण सहमत आहात सांगा मला? आणि चर्चमध्येही तुम्ही हे असं बसायची गरज नाही अगदी. आपण देवाच्या घरात आहोत. आमेन. तुम्ही इंटरनेटवर गॉसिपपेक्षा काही गमतीशीर गोष्टी शोधा, अगदी लहान मुलांच्याही गोष्टी. लहान मुलं इतक्या गमती जमती करतात की आपल्याला हसायला येतं ते बघून आणि आनंदी होतो आपण. ते महत्वाचं आहे नाही का? नीतिसूत्र अध्याय सतरा बावीस, आनंदी हृदय उत्कृष्ट औषध आहे पण खिन्न हृदय हे हाडं शुष्क करतं. आता बघा, बायबलमध्ये हाडांविषयी खूप ठिकाणी उल्लेख आहे, कारण जर तुमची हाडं मजबूत नसतील तर तुमच्या शरीरालाही त्रास असणारच आहे. खिन्न आत्मा जो दुःखी, निराश, पराभूत किंवा नाउमेद असलेला आहे आणि शुष्क हाडांमुळे संधिवात आणि इतर समस्या निर्माण होऊ शकतात. आता बघूया स्तोत्रसंहिता.
एकशे नऊ सोळा ते अठरा, दुष्ट मनुष्य दुष्ट मनुष्य त्याने त्याने दया दाखवली नाही, गरीब आणि गरजू माणसांचा छळ केला, त्यांचा त्यांचा खून केला. तो दुष्ट माणूस होता, त्याला शाप देणे आवडते आणि ते त्याच्यावरच उलटून परत आलं. तो आशीर्वाद देण्यापासून दूर होता. त्याने शापाची वस्त्र परिधान केली, जे त्याच्या हाडात तेल आणि पाण्यासारखी वाहत होते आणि हाडे शरीराची ताकद, कणखरपणा आणि सुदृढता दर्शवतात आणि कमकुवत हाडं असणाऱ्या व्यक्तीचं वर्णन दुर्बल किंवा आजारी असंच केलं गेलेलं आहे. हाडं शरीराची ताकद, कणखरपणा, सुदृढता दाखवतात. कमकुवत हाडं असणारी व्यक्ती दुर्बल किंवा आजारीच असते. आणि बघा, आपण एक त्रिपक्षीय आहोत. आपलं एक शरीर आहे, आपला एक जीव आहे आणि आत्म्याचा प्रत्येक भाग इतर भागावर प्रभाव टाकतो. बघा, तुमचं मन हे तुमचं मन तुमच्या भावनांवर, आत्म्यावर परिणाम करतं आणि देवाच्या देवाच्या आत्म्याने भरलेल्या शरीरावर परिणाम होतो, तो तुमच्या भावनांवर, मनावरही परिणाम होतो. म्हणून आपल्याला समजायला हवं की आपण कशा प्रकारचे विचार करतोय, आपल्या जीवनात किती ताणतणाव आहे, त्याचा आपल्या आध्यात्मिक जीवनावर प्रभाव पडतोय, आपली प्रकृती खराब होते. मी जे म्हणते ते कळतंय ना तुम्हाला? हां. आता बघा, तिथे बसून सहमत होणं छान आहे, पण एक सांगू का, मी जसे माझ्या आयुष्यात ते बदलण्यासाठी बदल केले तसे ते तुम्हालाही करावे लागतील. तुमची इच्छा नसेल तर काहीच बदलणार नाही. तुम्ही फक्त संदेश ऐकून घ्याल, लिहून घ्याल, सीडीज खरेदी कराल, काहीही कराल, पण पण परिवर्तन ही एक एक अशी गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं, जसं मी म्हटलंय तसं, मला माहीत नाही, कदाचित तुमच्यापैकी कित्येकांना एखादा भयंकर रोग असेल आणि डॉक्टरकडून चांगला रिपोर्ट रिपोर्ट आला नसेल, तर मी तुम्हाला एवढंच सांगेन की जर तुम्हाला हे पटत नसेल तर ते करू नका. पण मला मला खात्री आहे की आपल्यापैकी बहुतेक जण आत्ता आत्ता जे करतायत त्यापेक्षा त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतील तर ते निरोगी राहू शकतील याची खात्री आहे. आमेन. आणि बघा, चांगलं जाणवणं हे तुमच्या आध्यात्मिक जीवनासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जेव्हा बरं वाटत नाही तुम्ही प्रार्थना करत नाही. जेव्हा तुम्ही उदास असता तुम्ही कोणासाठी काहीच करत नाही.
तुम्ही उदास असता तेव्हा तुम्ही चिडचिडे होता. चला आता, तुम्ही उदास निराश असता तेव्हा ख्रिस्तात परिपक्व अशा व्यक्तीसारखं वागणं तुम्हाला कठीण जातं. आणि मला असं नाही वाटत की चर्चमध्ये आपल्याला हे पुरेसं शिकवलं गेलंय. मला वाटतं चांगलं व्यावहारिक ज्ञान असणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही कशावर विश्वास ठेवताय, का विश्वास ठेवताय हे तुम्हाला कळलं पाहिजे. आणि जर ते तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही प्रत्येक आठवड्यात ते शिकून घ्या, शिकून घ्या, शिकून घ्या, समजून घ्या. तुम्ही हे शिका की कसं जगायचंय. आणि एक सांगू तुम्हाला, तुम्ही खरं तर असं जीवन जगायला हवं की इतर लोकांना तुमच्याकडे पाहून असं वाटायला हवं की मला असं जीवन जगायचंय. प्रत्येकाला जाऊन शिकवण द्यायची गरज नाही, ख्रिस्ताला अनुसरा फक्त, बास. चर्चला जायचं आणि तुमच्या कारवर बंपर स्टिकर लावायचं, शर्टवर येशूची पिन लावायची, गळ्यात क्रॉस घालायचा, येशूचा टॅटू काढायचा, जे हवं ते करा. पण एक सांगू, बायबलमधली एक गोष्ट मला खूप आवडते की जेव्हा येशूला भूक लागली, त्याला दूरवर एका अंजिराचं झाड दिसलं ज्याला पानही होती आणि तो काहीतरी खायला मिळेल म्हणून त्या झाडाकडे गेला, पण फळ नव्हतं तिथे, म्हणून त्याने अंजिराच्या झाडाला शाप दिला. मला त्या अंजिराच्या झाडाबद्दल वाईट वाटलं, कारण त्याच्यावर मला वाटलं त्याच्यावर फळ नव्हतं तर त्याची काय चूक. पण विस्तारित बायबल अगदी स्पष्ट म्हणतं की अंजिराच्या झाडावर जर पानं पानं असतील तर फळं असायलाच हवीत. त्यामुळे पुष्कळ <laughs> विश्वासणाऱ्यांच्या जीवनात पानं आहेत पण फळं दिसत नाहीत. त्यांच्याकडे बंपर स्टिकर आहे, ते चर्चला जातात, धार्मिक दिसण्यासाठी ऑफिसला त्यांचं बायबल घेऊन जातात आणि लंचच्या वेळेला वेगळं बसून ते बायबल वाचण्याचं नाटकही करतात ते. <laughs> कित्येकांना देवाची सेवा करायला आवडत नाही, कारण त्यांना वाटतं मग त्यांना मजा करता येणार नाही, ते हसू शकणार नाहीत, सामान्य माणसं जसं वागतात तसं तसं आपण जगू शकणार नाही. पण बघा, आपण जितके खुश असू ना खरं तर तितकं जास्त जास्त लोकांना लोकांना तुम्हाला अनुसरावं असं वाटेल किंवा तुमच्यासारखं जगावंसं वाटेल. आमेन.
तुम्ही जितकं चांगलं वागाल तितकेच लोकप्रिय व्हाल आणि जितकं तुम्ही इतरांसाठी काही कराल तुमची तुमची दखल घेतली जाईल आणि तुमचं कौतुक होईल. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या शत्रूंशीही चांगलं वागाल तेव्हा तर तुम्ही एक पायरी वर गेलेले असाल. कल्पना करा की तुमच्या कामाच्या ठिकाणी कोणीतरी तुम्हाला खूप वाईट वागणूक दिली आहे. तुम्ही देवावर खरी प्रीती करणारी, किंमत मोजायला तयार असलेली व्यक्ती आहात आणि तुम्ही ऐकता की त्यांची त्यांची कार बिघडली आणि त्यांच्या इंजिनमध्ये कार इंजिनमध्ये समस्या निर्माण झाली आहे जी नीट व्हायला कदाचित सहा सहा आठवडे लागतील आणि त्यांना कामाच्या ठिकाणी यायला तीनदा बस बदलावी बदलावी लागणार आहे. आणि जो माणूस तुमच्याशी नीट वागला नाही त्याला तुम्ही म्हणता की बघा, येता जाता मी तुम्हाला तुमच्या घरी सोडेन तीन आठवडे, जरी मला थोडं आडवळणाने जावं लागलं तरी मला चालेल, मी ते करीन. आता तुम्ही सैतानाचा खेळ खलास करून टाकता. मी बोलते ते खरंच महत्वाचं आहे. रोमकरास बारा एकवीस बायबलमधलं महत्वाचं वचन आहे, नीट ऐका. ते म्हणतं की तुम्ही बऱ्याने तुम्ही बऱ्याने वाईटाला जिंका. असा कोणीतरी असतो जो तुमच्यावर प्रेम करत असतो, पण तुम्ही त्यांना साधा फोनही करत नसता. किती दिवस आपण बोललोच नाही ना? हो ना, मी इतकी बिझी होते, नाही जमलं. खोटं बोलत असता तुम्ही. मुक्त होण्याचा एकमेव मार्ग स्वतःशी खरं राहा. स्वतःला फसवून, सबबी सांगून तुम्ही मुक्त नाही होऊ शकणार कधीच. आमेन. थोडी हालचाल करा. मी पहिल्यांदा व्यायामासाठी जिममध्ये गेले तेव्हा माझी अवस्था काय होती काय सांगू. मी जिममध्ये एक व्यायामाचं रुटीन ठरवलं, घरी गेले सहा आठवडे ते केलं, मग दुसरं रुटीन ठरवलं आणि त्यांनी मला काहीच सांगितलं नव्हतं म्हणून मला काहीच कळलं नाही. आणि मला त्यांनी दोन दोन वर्कआउट्स दिले जे एका दिवशी एकच करायचे होते आणि मला ते माहीत नसल्याने मी रोज दोन्ही व्यायाम केले आणि पंचेचाळीस मिनिटं मी ते केलं. तो जरा अतिव्यायाम झाला आणि मला इतकी दुखापत झाली की मी टॉयलेट सीटवर बसले होते तर मला उठता येईना आणि मला इतकं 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 दुखत होतं की मी अक्षरशः मेले त्या टॉयलेट सीटवर.
पण देवाचे आभार, मी सतरा वर्षांपासून व्यायाम करतेय. सतरा वर्ष झाली आता, सतरा. आणि माझा नवरा डेव्ह, तो साठ साठ वर्षांपासून व्यायाम करतोय न चुकता. काही जणांना वाटेल की मी सुद्धा डेव्ह इतका होईन तेव्हा असाच दिसत राहिलो तर, पण नुसत्या नुसत्या वाटण्याने नाही झालं बरं का हे. हो, मी प्रेमाने बोलतेय तुमच्याशी. स्तोत्रसंहिता अध्याय सहा वचन एक ते सात. हे परमेश्वरा, क्रोधाने मला शासन करू नकोस, संतापून मला शिक्षा करू नकोस. हे परमेश्वरा, मी गळून गेलोय म्हणून माझ्यावर दया कर. माझी हाडे ठणकत आहेत. हे परमेश्वरा, मला बरे कर. माझा माझा जीव अगदी घाबरा झालाय. हे परमेश्वरा, हे कोठवर चालणार? हे परमेश्वरा, माझ्याकडे वळ, माझा जीव वाचव तू आपल्या वात्सल्यानुसार व दयेने मला तार, कारण मृतावस्थेत तुझे तुझे स्मरण कुणाला राहत नाही. अधोलोकात अधोलोकात तुझे उपकार स्मरण कोण करणार? अधोलोकात तुझे उपकार स्मरण कोण करणार? आता हे ऐका, मी कण्हून कण्हून थकलो आहे. रोज रात्री मी आपले अंथरूण आस्वाद पोहवतो, मी आपला पलंग अश्रूंनी विरघळवतो. शोकाने माझी दृष्टी मंद झाली आहे. <laughs> तो म्हणतोय की दुःखाचा त्याच्या दृष्टीवर परिणाम झालाय. चला, शेवटापर्यंत आनंदी राहायचा निर्णय घ्या. स्तोत्रसंहिता अध्याय बत्तीस वचन तीन. मी गप्प राहिलो होतो तेव्हा सतत कण्हण्यामुळे माझी हाडे जीर्ण झाली. एक गोष्ट सांगू, देवासमोर शुद्ध ठरणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही देवापासून आपलं कुठलंही पाप लपवू नका, ते बाहेर काढा, ते बाहेर काढा, खोदून खोदून बाहेर काढा, कबूल करा आणि बाहेर काढा ते. तुम्ही ते बाहेर काढलं ना तर तुमचं मन खात राहणार नाही. मला वाटतं याकोबामध्ये दुसरी बाजू आहे की तुम्ही निरोगी व्हावं म्हणून आपली पातकं एकमेकांजवळ कबूल करा. बघा, लोकांना सांगा की तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना केली तर मला खूप आवडेल, कारण मला माझ्या रागीट रागीट स्वभावावर काम करायचंय, मला तो कमी करायचा आहे. आणि बघा, तुमच्या चुका एकमेकांसमोर कबूल करा, तुम्ही बरे व्हाल हो. मनात काहीही ठेवू नका, कारण आपली आपली गुपितच आपल्याला आजारी आणि कमकुवत बनवतात.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.